नमस्कार, माझं नाव संकेत मंगरूळे आहे. I am 22 years old and माझं ॲक्सिडेंट झालेलं हे 2 वर्षापूर्वी. त्यानंतर I was in a very terrible depression, you can say. आणि त्यानंतर मी बरेचसे उपाय ट्राय केले, खूप साऱ्या डॉक्टर्सकडे पण गेलो आणि खूप घरगुती उपाय पण ट्राय केले, पण त्यानंतर प्रॉब्लेम रूट कॉज काय होता तो कळत नव्हता. आणि एकदा जस्ट कॅज्युअली TV पाहता पाहता मम्मीनी निरामयचा एक शो बघितला. त्यावेळी मी पण तिथे होतो. सो मम्मीनी मला, ॲक्च्युली मी रेडी नव्हतो तिथे येण्यासाठी, पण मम्मीनी कन्व्हिन्स केलं, मी आलो तिथे. तिथे आल्यानंतर it was, you can say it was a miracle, कारण का त्यानंतर जो काही बदल घडला तो माझ्याकडे वर्ड्स नाही आहेत ते एक्सप्रेस करण्यासाठी, कारण का it was totally a life changing experience. Frozen shoulder तर होताच, तो डायग्नोज व्हायला मला वाटतं जवळजवळ 1 ते 1.5 महिनाच लागला. पण फ्रोझन शोल्डर सकट दुसरे काही काही असे छोटे छोटे फ्लॉज होते माझ्यामध्ये जे मला स्वतःला करेक्ट करायचे होते आणि जे होत नव्हते. I was trying very hard for it, but मग योगेश सरांशी बोलणं झालं आणि त्यानंतर मग ज्या प्रकारची काउन्सिलिंग मला मिळाली त्यामधून मला ॲक्च्युली कळलं की what is life all about. आणि त्यानंतरचा जो पिरियड होता तिथून आत्तापर्यंत with the treatment or without the treatment मी निरामयच्या बेसिसवरतीच माझी लाईफ जगतो आहे and I am quite enjoying it and it has always been a wonderful experience then and it will still be. Thank you.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.